भारतीय संरक्षण संशोधन आणि विकास संस्था अर्थात डीआरडीओ आणि खाजगी कंपन्यांनी मिळून एक तोफ विकसित केली. या तोफेची अठ्ठेचाळीस किलोमीटर पर्यंत मारा करण्याची क्षमता आहे. Advance tow artillery gun system अर्थात एटीए जी एस ही एक स्वदेशी बनावटीची तोफ असून तिच्या वैशिष्ट्यांमुळे ती जगातील सर्वोत्तम तोफांपैकी एक मानली जाते. पाहूया.
डीआरडीओने एक अशी तोफ बनवलेली आहे ज्याला एम जी एस असा म्हटलं जातं आणि हा एक इम्पॉर्टंट रोल प्ले करणार आपल्या डिफेन्स सेक्टरमध्ये. नेमका या ह्याची विशेषता काय आहे आणि महत्त्व काय, कारण की ह्याच्या आधी देखील आपल्याकडे तोफ होते.
हा, याची बेसिकली सर्वात महत्त्वाची जी विशेषता आहे ती म्हणजे क्विकली तुम्ही डिप्लॉय करू शकता. ऐंशी सेकंदामध्ये तुम्ही गाडी थांबल्यानंतर लगेच त्याला डिप्लॉय करू शकता आणि पहिला राऊंड फायर करू शकता. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इमिजिएटली तुम्ही आउट ऑफ ॲक्शन येऊ शकता. तर पंच्याऐंशी सेकंदामध्ये तुम्ही सर्व क्लोज करून इथून पळून जाऊ शकता. याची गरज यासाठी असते की इथून जेव्हा गोळा फायर होतो तेव्हा त्या गोळ्याचा ट्रॅक आयडेंटिफाय करून दुश्मनकडून सुद्धा तिकडून एक वेगळा गोळा येऊ शकतो. त्यासाठी याची ही एक महत्वाची रिक्वायरमेंट आहे की in action quickly and out of action also quickly.
प्रत्येक ठिकाणी आपण नेऊ शकतो की रिस्ट्रिक्शन्स पण आहे, या ठिकाणी आपण नेऊ शकत नाही सध्या. आणि याची स्पीड काय असणार आहे, किती क्रू मेंबर असणार आहे आणि कसा बसणार आहे, आपण थोडा हे दाखवलं तर
हा
सांगा ना.
हा तर याच्यामध्ये टोटल सहा क्रू बसतात आणि सहा क्रू पूर्ण ऑपरेशन करू शकतात या गाडीची.
हा
आणि याची जर कुठेही नेऊ शकता असा जर प्रश्न असेल तर ही गाडी कुठल्याही ठिकाणी जाऊ शकते, like desert, like high altitude, प्रत्येक ठिकाणी ही जाऊ शकते.
हा
आणि आम्ही आम्ही याच्या एक्सटेन्सिव्ह ट्रायल्स केलेल्या आहेत गाडीच्या.
याची रेंज काय असते?
आता याची जी रेंज आहे ही रेकॉर्ड ब्रेकिंग रेंज आम्हाला ऑब्झर्व झालेली आणि अटॅक्स गनची range around forty seven forty eight किलोमीटरपर्यंत टेस्ट झालेला आहे. पण ही पर्टिक्युलर अटॅक्स गन जेव्हा आम्ही याच्यावर माउंट करून याचं टेस्ट केलेलं आहे, जे आमच्या ऑब्झर्वेशनमध्ये ती फोर्टी सिक्स किलोमीटरपर्यंत सक्सेसफुली गेलेलं आहे आणि ॲक्युरेटली फायर झालेलं आहे.
गेलेली आहे.
ज्या स्पॉटला आपल्याला टाकायचा होता गोळा त्या ठिकाणी तो पडलेला होता आणि गोळा पडल्यानंतर तो साधारणतः फिफ्टी स्क्वेअर मीटरचा एरिया डिस्ट्रॉय करू शकतो आणि हा एका मिनिटामध्ये सिक्स फायर्स होऊ शकतात.
हा, डिस्ट्रॉय करू शकतो. सर, जर बघायला गेलं तर हे हे काय नेमका, हे बुलेट बुलेट किती बुलेट ठेवू शकतो आपण एका वेळी? गाडीचं नेमका वेट काय आहे?
टोटल जे ऑब्झर्व झालेले सगळ्या सिस्टम डिझाईन करून डेव्हलप करून जेव्हा माउंट केले तेव्हा थर्टी टन हे ऑब्झर्व झालेलं आहे. आणि याच्यामध्ये हे स्टॅबिलायझर्स डिझाईन केलेले आहेत.
हा
तर जो कम्प्लीट जो लोड येतो, फायरिंग लोड येतो, तो या स्टॅबिलायझरच्या थ्रू ग्राउंडमध्ये निघून जातो.
हा अच्छा,
कुठल्याही प्रकारचा चॅसी मेंबर किंवा टायरवरती याचा कुठलाही लोड येत नाही.
लोड येत नाही.
नाही.
देशच्या डिफेन्समध्ये हे कधी जाणार आहे?
ॲक्च्युली आता आम्ही डी आर डी ओमध्ये प्रोसिजरप्रमाणे टेक्नॉलॉजी डेमॉन्स्ट्रेटर प्रोजेक्ट घेऊन ही सिस्टम डेव्हलप केली आणि त्याच्या D R D O internal trials complete केलेले आहेत. आता युजर ट्रायल्स होतील आणि युजर ट्रायल्स नंतर आम्ही आता ह्याची पूर्ण टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंट पार्टनरला ट्रान्सफर केलेली आहे.
ट्रान्सफर केली का?
So development partner will respond to the R F P by users.
किती ऑर्डर्स आतापर्यंत आलेले आहे? आठशे असा बोलला जातोय.
हां, जसं ऐकलेलं आहे की आर्मीची रिक्वायरमेंट एट हंड्रेड व्हेकलची आहे आणि त्याचा त्यांनी आर एफ पी फ्लोट केलेला आहे.
कल्याणीचं काय नेमका सर?
हा जो वरचा जो पोर्शन आहे, ही जी गन आहे, ही आमची जी सिस्टर लॅब आहे ए आर डी, त्यांनी डेव्हलप केलेली गन आहे थ्रू कल्याणी.
हा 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 ओके.
सो ती गन आम्ही त्यांच्याकडून बनवून घेऊन, पण that is also suitably modified to to be able to mount on the.
He game changer गाडी आहे असं आपण बोलू शकतो.
Yes, definitely definitely yeah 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 yeah.
Game changer defence सेक्टरमध्ये. तर आपण पाहिलं की डिफेन्स सेक्टरमध्ये ही जी व्हेकल आहे एम जी एस आहे ती गेम चेंजर असल्याचा बोलला जात आहे. कॅमेरा पर्सन प्रशांत मानेसह सूरज ओझा, एबीपी माझा, अहमदनगर.